तर नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं गायकवाड अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती मैदानी चाचणीमध्ये कोणकोणते कागदपत्र लागतात ते आपण पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम म्हणजे ॲडमिट कार्ड असणे खूप महत्त्वाचे आहे. ॲडमिट कार्ड असल्याशिवाय आपल्याला ग्राउंडमध्ये बसता येणार नाही. व दुसरा म्हणजे आपले आवेदनपत्र, जो आपण ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो ॲप्लिकेशन फॉर्म आपल्याला तिथे पाहिजे व त्याच्या दोन प्रती, झेरॉक्स आणि प्रिंट. आणि तिसरा म्हणजे आपले आधार कार्ड आणि पॅन कार्ड. तर आधार कार्ड असणे तर खूपच महत्त्वाचे आहे. पॅन कार्ड नसेल तर तुमचे वोटर I D किंवा ड्रायव्हिंग लायसन असलं तरी चालेल. व दहावी बारावीचे बोर्ड सर्टिफिकेट यांच्याही दोन प्रिंट. व चौथा म्हणजे दहावी बारावी मार्कशीट. तर दहावी बारावीची मार्कशीट ही खूप महत्त्वाची आहे. व त्यानंतर आपले जे डोमेसिल आहे, डोमेसिल आपण फॉर्म भरताना जी डोमेसिल दिली होती ती डोमेसिल डोमेसिल सर्टिफिकेट झेरॉक्स व प्रिंट पाहिजे. व त्यानंतर आपला रहिवासी दाखला, तर रहिवासी दाखला आपल्या गावामध्ये काढून मिळतो, तोही आपल्याला तिथे लागतो. त्यानंतर आपले कास्ट सर्टिफिकेट, तर कास्ट सर्टिफिकेट ही खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर म्हणजे शेवटचा म्हणजे तर आपल्याला पासपोर्ट साईज फोटो असणे गरजेचं आहे. पासपोर्ट साईज फोटो तिथे लागतात, तर पासपोर्ट साईज फोटो काढून घ्या. व असेच व्हिडिओ जर पाहण्यासाठी गायकवाड अकॅडमी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा. जय हिंद.